शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखीचे आज अहिल्यानगर जिल्ह्यात आगमन झाले. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली अमृत उद्योग समूहाच्या वतीने वारकऱ्यांची सर्व सुविधा करण्यात आली असून रिमझिम पाऊस व अत्यंत भक्तिमय वातावरणात नाशिक पदवीधर मतदारसंघाचे माननीय आमदार डॉक्टर सुधीर तांबे व इंद्रजित भाऊ थोरात यांच्यासह गावकऱ्यांनी या पालखीचे अभूतपूर्व स्वागत व पूजन केले. पारेगाव बुद्रुक येथे पंढरपूरसाठी निघालेल्या या पालखीचे सुमारे वीस हजार वारकऱ्यांसमवेत आगमन झाले. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे व इंद्रजित भाऊ थोरात यांनी पालखीचे पूजन केले. याप्रसंगी समवेत निवृत्तीनाथ देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट सोमनाथ घोटेकर, अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक देवीदास ढुमणे, ॲडव्होकेट त्र्यंबकराव गडाख, साहेबराव गडाख, दौलत गडाख, सोमनाथ गडाख, सचिन गडाख, बी आर चकोर, नवनाथ आरगडे, विजय रहाणे आदीसह विविध पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. रिमझिम पावसात सुमारे वीस हजार वारकरी या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. मोठ्या आनंदाने व भक्तिभावाने या वारकऱ्यांनी हरिनामाचा गजर करत टाळ मृदुंगाच्या तालावर विविध अभंग गात जिल्ह्यात प्रवेश केला. अश्विनाथ विद्यालयाचे लेझिम पथक पारंपरिक वाद्य व वेशभूषा करून गावकऱ्यांनी व विद्यार्थ्यांनी या पालखीचे स्वागत केले. आज दिनांक न्यूज मराठी ब्युरो, संगमनेर.
त्र्यंबकेश्वर येथील श्री संत निवृत्तीनाथ महाराज संस्थानच्या वतीने पंढरपूरला आपल्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने जाणारी सर्व पालखी या ठिकाणी दिंडी येत आहे आणि पारेगाव बुद्रुक येथे गेले अनेक वर्ष सालाबादप्रमाणे या ठिकाणी नगर जिल्ह्याच्या सीमारेषेवर या पालखीचं पारेगाव येथे इथे राज्याचे माजी महसूल मंत्री माननीय थोरात साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार होते, परंतु ते दरवर्षी या ठिकाणी उपस्थित असतात, ते त्या ठिकाणी स्वागत करत असतात. आज साहेबांच्या वतीने आम्ही सर्व इथे उपस्थित आहोत. ते आपल्या गावच्या सरपंच आदरणीय गडाखताई, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट गडाख, त्र्यंबकरावजी गडाख साहेब, सर्व या ठिकाणी उपस्थित, पारेगावचे जे दूध संघाचे संचालक माननीय गडाख साहेब आणि सर्व संजयजी गडाख असे सर्व प्रमुख मंडळी इथे उपस्थित आहेत. वारकरी आपल्यालाही माहिती आहे की एकादशी पंढरपूरचा देवस्थान आणि भागवत धर्म म्हणजे हा आपल्या सर्वांचा, महाराष्ट्रातील सर्वांचा एक श्रद्धास्थान असलेला भागवत धर्म आहे. त्यामध्ये पंढरपूरची दिंडी ही त्यामध्ये एक फार महत्त्वाची मानलेली आहे. तुळशीची माळ, कपाळावर बुक्का आणि पंढरपूरची दिंडी आणि एक विठ्ठलाचं स्मरण ह्या गोष्टी वारकरी संप्रदायाच्या प्रमुख आहेत आणि त्याला अनुसरून या ठिकाणी ही दिंडी येत आहे. निवृत्तीनाथ महाराजांचंही देखील खूप मोठं स्थान या सर्व वारकरी संप्रदायाच्या स्थापनेमध्ये आहे. असा हा एक सोहळा इथे संपन्न होतोय आणि पारेगावचे सर्व नागरिक दरवर्षी सालाबादप्रमाणे खूप चांगल्या पद्धतीने स्वागत करतात. दिंडीचा मुक्काम इथे असतो. पारेगावचे सर्व आबाल वृद्ध नागरिक, महिला, भगिनी, बंधू इथे सर्व उपस्थित असतात. खूप मोठी तयारी या ठिकाणी ते करत असतात. आमच्या आदरणीय सरपंच ताई आणि त्यांच्या सर्व आहे. इथे थोरात साहेबही ह्या रस्त्यासाठी साहेबांनी पूर्वीपासून प्रयत्न केले. हा डांबरी रस्ता त्यांनी त्यांच्या माध्यमातून तयार झालेला आहे आणि दिंडीला एक वैद्यकीय सुविधा सुद्धा सौ Mathurabai Bhausaheb Thorat trust S M B T ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी एक डॉक्टरांची टीम, चार लोकांचं पथक, सहा लोकांचं पथक त्या ठिकाणी दिले. ॲम्ब्युलन्सची सुद्धा व्यवस्था थेट पंढरपूरपर्यंत येथे राहणार आहे की जे वारकरी त्यामध्ये सहभागी होतात त्यांना कुठल्याही स्वरूपाच्या ज्या वैद्यकीय सुविधा लागतील त्या त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आमचा आहे, तो त्या, त्या देणार आहोत. अशा पद्धतीने आज या स्वागत समारंभाला आम्ही उपस्थित राहिलो. आणि पुन्हा मला हेच सांगायचं आहे की आषाढी महिन्यामध्ये ही जे काय पंढरपूरची दिंडी निघते तो आपल्या सर्वांच्या श्रद्धेचा भाग आहे आणि त्यानिमित्ताने इथे आम्ही सर्वजण स्वागतासाठी उपस्थित आहोत. काही ना?